बघा, एका कपाटाची छापील किंमत अठ्ठावीसशे रुपये आहे. एक विक्रेता छापील किमतीवर वीस टक्के सूट देऊनही बारा टक्के नफा मिळवतो, तर कपाटाची खरेदी किंमत किती असा प्रश्न. इथं आता खरेदी किंमत किती असा प्रश्न केला. यापूर्वीचा प्रश्न होता त्यामध्ये छापील किंमत किती असा प्रश्न होता. ही काही लेकरांनो बारीक चिरीक सूत्र आहेत, ही सूत्र पाठ करा. गणिताच्या जंगलातून जायचं असेल तर सूत्राची बंदूक हातात नव्हे डोक्यात हवी. प्रश्नामध्ये सदरील प्रश्नामध्ये खरेदी किंमत किती असा प्रश्न काढण्याचं सूत्र छापील किंमत छापील किंमत सोबत गुणिला कंसामध्ये शंभर वजा शेकडा सूट, लक्ष द्या, भागीला शंभर अधिक शेकडा नफा, हे सूत्र आहे. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. लक्ष द्या, मागच्या प्रश्नामध्ये छापील किंमत काढायची होती. सूत्र कसं होतं? खरेदी किंमत सोबत गुणिला शंभर अधिक शेकडा नफा, छेदस्थानी शंभर वजा शेकडा सूट. हे काही सूत्र आहेत, ते पाठ करा. लक्ष द्या, इथं कपाटाची खरेदी किंमत किती असा प्रश्न, लक्ष द्या मित्रांनो, कपाटाची कपाटाची खरेदी किंमत लक्ष द्या. छापील किंमत आहे अठ्ठावीसशे, ती मांडा, कंसामध्ये शंभर आणि इथं वजा दिलेली सूट वीस, छेदस्थानी शंभर, सूट देऊनही त्या विक्रेत्याला बारा टक्के नफा होतो, इथं तो दर्शवा. लक्ष द्या, अठ्ठावीसशे गुणिला ही वजाबाकी ऐंशी भागीला ही बेरीज एकशे बारा. लक्ष द्या, बघा, दोन गुणीला चाळीस ऐंशी, दोन गुणीला छप्पन एकशे बारा. लक्ष द्या बघा, इथं या दोन शून्याचा विचार न करता अठ्ठावीस एक अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन. आता हे दोन शून्य या एक वर टाकून द्या. म्हणजे आता परत हा भाग द्या, बे एक बे आणि दोन गुणीला वीस म्हणजे चाळीस. आता शंभर आणि उरलेल्या वीसचा गुणाकार अर्थात बे एक बे, त्यावर तीन शून्य, दोन हजार रुपये ही लेकरांनो, अर्थात दोन हजार रुपये ही कपाटाची खरेदी किंमत होय. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं. ओके. वस्तूची छापील किंमत काढणे, वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केले जाईल. ओके.